नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. आज आपण कोणता रंग कोणत्या अंतर्गत अवयवावर परिणाम करतो हे जाणून घेणार आहोत. त्याच्या अगोदर थोडं होळीबद्दल. फाग, फाल्गुन, फाल्गुनी पौर्णिमा, हुताशनी, होळी, वसंत उत्सव, रंगोत्सव, रंगपंचमी किंवा धुडवळ हे शब्द नुसते उच्चारले तरी मनात उत्साह संचारल्यासारखं वाटतं. आपल्या देशात सर्वदूर हा उत्सव साजरा होतो तो त्यातली प्रेमभावना, आनंद, उत्साह, नवेपण यामुळेच. सृष्टीच्या सृजनाचा हा उत्सव आणि स्त्रिया यांच्यातील अनोख्या नात्याच्या उलगडलेल्या या रंगछटा आहेत. निसर्ग रंगाने भरलेला आहे. नात्यामध्येही प्रेम असेल तर आनंदाचा रंग खुलतो. होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी हे फक्त सण नाहीत, तर तो रंगासोबत उत्साह, आनंदाने भरलेला एक जिवंत अनुभव असतो. प्रेम आणि साहचर्याच्या या वातावरणात आपण सर्वांचे होऊन जातो, तेव्हाच खरी होळी, रंगपंचमी रंगू लागते. रंगोत्सवाच्या रंगामध्ये मजा आणि उत्साह तर असतोच, पण रासायनिक रंग आपल्या आरोग्यालाही हानी पोचवू शकतात. यापासून कसे सुरक्षित राहायचे ते जाणून घेऊयात. रंग खेळा, पण आधी स्वतःची काळजी घ्या. धुलिवंदन किंवा रंगपंचमीचे नाव ऐकताच प्रत्येकाच्या मनात एक रंगीबेरंगी चित्र उभं राहतं. हिरव्या, निळ्या, पिवळ्या, गुलाबी, जांभळ्या आणि चमकदार रंगाच्या छटा पसरलेल्या दिसतात. परंतु बाजारात विकले जाणारे कृत्रिम रासायनिक रंग केवळ आपल्या त्वचेवर आणि केसावरच नव्हे तर आपल्या अंतर्गत अवयवावरही दुष्परिणाम करू शकतात. त्यातला पहिला रंग आहे हिरवा रंग. या रंगात आढळणारे कॉपर सल्फेट डोळ्यात गेले तर त्यामुळे ॲलर्जी आणि तात्पुरत्या अंधत्वाचे कारण होऊ शकते. दुसरा रंग काळा रंग. काळ्या रंगात असलेले लीड ऑक्साईड म्हणजेच शिसम रिनल फेल्युअर म्हणजे किडनी खराब होण्याचे कारण होऊ शकतं. याचा एखाद्याच्या स्मरणशक्तीवरही विपरीत परिणाम होतो. जांभळा रंग, यात क्रोमियम आयोडाईड असते, त्यामुळे ब्रॉन्कायल अस्थमा व ॲलर्जिक रायनाइटिस होऊ शकतो. सिल्वर रंग, चांदीसारखा रंग बनवण्यासाठी ॲल्युमिनियम ब्रोमाइडचा वापर होतो. तो कॉर्सिनोजेनिक आहे, म्हणजेच कर्करोगाला कारणीभूत ठरू शकतो. लाल रंग, या रंगाच्या उत्पादनासाठी मर्क्युरी सल्फेटचा वापर केला जातो. यामुळे अर्धांगवायू, दृष्टीदोष तसेच त्वचेचा कर्करोगही होऊ शकतो. चमकदार रंग, बहुतेक चमकदार रंगामध्ये काच पावडरच्या स्वरूपात मिसळली जाते. असे रंग त्वचेच्या आरोग्यासाठी आणि दृष्टीसाठी हानिकारक असतात. मग काय करावे बरे? आपण होळी कशी साजरी करणार? तर चला जाणून घेऊयात. कृत्रिम रंगाचा वापर शक्य तितका कमी करा. शक्य असल्यास नैसर्गिक रंग स्वतःच बनवा. रंग खरेदी करण्यापूर्वी तो दाणेदार किंवा खडबडीत नाही तर पावडरसारखा मऊ आहे याची खात्री करा. रंग खेळण्यापूर्वी त्वचेला तेल किंवा कोणतेही मॉइश्चरायझिंग लोशन लावा, जेणेकरून ॲलर्जी होणार नाही.
रंग खेळल्यावर लगेच साबणाने चेहरा धुवू नका, कारण साबण अल्कधर्मी आहे, त्यामुळे त्वचा कोरडी होते. त्याऐवजी रंग काढण्यासाठी क्लिन्झिंग क्रीम वापरणे चांगले राहील. रंग काढून टाकल्यानंतर त्वचेवर कोणतेही ॲलर्जिक डाग राहू नये म्हणून कॅलामाइन लोशन लावा. नंतर रंग काढण्यासाठी त्वचा घासू नका, त्याऐवजी हलक्या हाताने रंग काढा. जास्त घासल्याने त्वचेच्या वरच्या पृष्ठभागावर हानिकारक कण चिटकून बसल्यामुळे ती सोलू शकते, त्यामुळे त्रास आणखी वाढू शकतो. रंगाच्या दीर्घकालीन परिणामामुळे केस कोरडे आणि निर्जीवच होत नाही, तर टाळूवर ॲलर्जिक पुरळ येण्याची शक्यताही वाढते. अशा परिस्थितीत आधी केस फक्त पाण्याने चांगले धुवा आणि नंतर हर्बल शॅम्पू वापरा. रंग खेळताना लांब बाह्यांचे कपडे घाला, त्यामुळे त्वचेला सूर्यप्रकाश व कृत्रिम रंगापासून संरक्षण मिळेल. कृत्रिम रंगामुळे ओठ फुटू शकतात, म्हणून ओठावर व्हॅसलीन लावत राहा. सुरक्षित आणि निरोगी रंगोत्सव साजरा करायचा असेल तर कोरडे आणि हलके रंग वापरा. यासाठी गुलाल आहे, चंदन आहे किंवा टिळा हो होळी हा एक उत्तम पर्याय आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून रंगाचे दुष्परिणाम होणार नाहीत. आणि लहान मुलंसुद्धा या होळीमध्ये रंग खेळतात, त्यांनासुद्धा आपण आपल्याला रंगाचे परिणाम माहीत नसल्यामुळे आपण त्यांनासुद्धा रंग आणून देतो. तर काळजी घ्या सगळ्यांनी. Thank you.